पुण्यामध्ये आता गणरायाची आरती करणे किंवा Shivvandana करणे गुन्हा ठरतोय का, असा प्रश्न काही युवकांकडून उपस्थित केला जातोय. कारण का पुण्यातील प्रसिद्ध अशा सारसबागेमध्ये एका युवकाने एम पी एस सीच्या विद्यार्थ्याने जी आहे ती Shivvandana सादर केली, आरती केली आणि त्यानंतर जो आहे तो त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. का गुन्हा दाखल झाला आहे आणि तुला का वाटलं की सारसबागेमध्ये जाऊन Shivvandana आणि आरती करावी?
जय श्रीराम. सारसबागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची Shivvandana घेतली म्हणून माझ्यावर स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
तुला का वाटलं मुळात की आपण तिथे जाऊन आरती करावी, Shivvandana घ्यावी?
हा, काही दिवसापूर्वी हडपसरमध्ये एका जिहाद्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला दगडफेक केली. त्याचनंतर थोड्याच दिवसात लोह्यानगरमध्ये एका हिंदूचे बोटं तोडण्यात गेले. त्यानंतर आम्ही सारसबागमध्ये दर्शनासाठी गेलो असता, Sarasbaug हे हिंदूचं पवित्र स्थळ आहे, तिथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गेलो असता तिथे मुलीची छेडछाड होती हे आमच्या निदर्शनात आलं. त्यामुळे आम्ही तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची Shivvandana घेतली.
कधी छेडछाड झाली मुलींची? कारण का तुझ्याकडे काही तक्रारी तशा आल्या का? तक्रारी त्या पोलिसांना केल्या का? नेमकी काय छेडछाड तिथे होत होती, तुला काय दिसलं तिथे?
मी एक महिन्यापूर्वी गेलो होतो, तिथे मुलींना छेडछाड झालेली दिसली, मुली तिथे रडत होत्या. आता यामागचं पोलिसांना तक्रार का दिली नाही? कारण की पुण्यामध्ये अनेक अवैध धंदे सुरू आहेत, तिथं पोलीस लवकर कारवाई करीत नाही आणि माझ्यासारख्यांनी ती एक सांगितलं म्हणून तक्रार करीन हे काय मला वाटत नव्हतं.
अच्छा, म्हणून तू केला नाही तक्रार करायला, तू Shivvandana करण्याचा निर्णय घेतला, आरती करण्याचा निर्णय घेतला.
हो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची Shivvandana घेण्याचा निर्णय घेतला. यासाठी हजारो युवक उपस्थित राहतात, शिवभक्त उपस्थित राहतात.
तुझं म्हणणं आहे की सारसबागेमध्ये काही लोक तिथलं वातावरण दूषित करतायत, ती कोण लोक आहेत, काय प्रकार ते करतायत आणि काय मुलींना त्रास होतोय?
हा, सारसबागमध्ये जे इतर कोणी लोक येतात त्यांनी सारसबागेचं पवित्र स्थळ त्यांची विटंबना करू नये हेच आमचं म्हणणं आहे.
काय केली जातं तिथं विटंबना म्हणजे काय? थोडंच तू स्पष्ट सांग की तिथं काय काय होतं, काय विटंबना होते आणि तुला का हे पाऊल उचलावं लागलं?
तिथे काही दिवसापूर्वी त्या सारसबागमध्ये नमाज पठण झालं, त्याचनंतर तिथं चिकन पण खाण्यात आलं होतं. ते आमचं हिंदूचं पवित्र स्थळ आहे आणि आमच्या याच्यात हे असं काही करीत नाहीत. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की तिथं मुलीची पण छेडछाड होती, आमच्या निदर्शनात आलं म्हणून आम्ही तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची Shivvandana सुरू केली. आणि त्या शिववंदनेमुळं आम्ही जनतेला आवाहन केलं की हजारोच्या संख्येने उपस्थित राहा आणि शिवभक्त पण आले, Shivvandana घेतली, यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
मग इतर लोक जे तू जसं सांगितलं की नमाज पठण वगैरे करतात त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, त्याची माहिती घेतली, त्यांच्यावरती काय दाखल झाले की त्यांच्यावरती काहीच कारवाई होत नाही, तुझ्यावरती कारवाई होती केवळ?
नाही, आता याआधी त्यावर कारवाई झालेल्या आहेत ना, पोलिसांनी कारवाई केलेल्या आहेत, पण आता सध्याला पोलिसांनी सारसबागकडे लक्ष द्यायला पाहिजे. पोलीस हे चांगलं कार्य करतात पण त्यांनी अजून चांगलं कार्य करावं हे जनतेचं मत असतं.
बरोबर.
तुझी शिववंदनाचा तुझी काही मोहीम चालू केलेली आहेस तू, ती सुरू राहणार आहे इथून पुढे दर शुक्रवारी तू म्हणतोय ती?
हो हो, दर शुक्रवारी Shivvandana होणार.
या शिववंदनेनंतर सारसबागेचं पावित्र्य टिकेल, वातावरण तिथलं व्यवस्थित होईल पहिल्यासारखं?
साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि महाराजांनी या महाराष्ट्राचं, भारताचं पावित्र्य त्यांच्या नावावर आज राहतंय. कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची Shivvandana सुरू झाल्यावर अनेक तरुण तिथं घडणार आणि त्याचं सारसबागचं पावित्र्य राहणार, यात काही शंकाच नाही.
बरं, त्यामुळे आता पुणे पोलिसांच्या भूमिकेकडे लक्ष आहे की या तरुणांवर जी आहे ती पुणे पोलिसांनी इतक्या घाईघाईने जी आहे ती कारवाई केलेली आहे आणि हे तरुण जे आहेत ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. सारसबागेचं वातावरण जर का पुन्हा एकदा नीट करायचं असेल तर तिथे दर शुक्रवारी Shivvandana गरजेची आहे आणि ती ShivVandana तिथे गणरायाची आरती ही दर शुक्रवारी होईल अशा प्रकारचं मत या युवकाकडून मांडलं आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.